और हां महालक्ष्मी बी आ गई पोच गई तो हे जे आहे हे सगळं आज आपण पाहिल्यानंतर ही सर्व जी काही टीम आहे ही एकंदरीत एक सगळे एकत्र एक काम करत आहेत त्यामुळे हे माझं का, काम का तुझं काम असं काही कोणी बघत नाही रेल्वेला देखील आपली सगळी ही टीम मदत करते आहे ते डिझास्टर मदत करतो आहे बी एम सी मदत करते आहे आणि हे सगळं एक टीमवर्क म्हणून आपण काम करतो आहे खरं म्हणजे एकाच वेळेस एवढा पाऊस पडला की त्याची जी काही कॅरिंग कॅपॅसिटी जी आहे ती त्याच्यामध्ये त्या पावसाला अनुषंगिक नाही आणि म्हणून आपण जे आता नवीन मोगरा पंपिंग स्टेशन करतो आहे माहुल पंपिंग स्टेशन करतो आहे आणि जे मिठी जी रिवर आणि पोयसर नदी जी आहे ती मिठी आणि पोयसर या दोन नद्या आपल्याला त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवतो आहे आपण आणि ते कॅरिंग कॅपॅसिटी वाढवल्यामुळे आता काही अतिक्रमणं देखील आपण त्याच्यावरची काढली आणखी देखील जे काही जे नाले आहेत ते रुंद करण्याची आवश्यकता आहे त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवणं हे देखील गरजेचं आहे कारण पाऊस आल्यानंतर शेवटी समुद्राकडे खाडीकडे जाण्याचा मार्ग नाल्यावाटे आहे त्यामुळे हे याची जेवढी आपण कॅरिंग कॅपॅसिटी वाढवू तेवढं आपल्याला या रस्त्यावरचं पाणी वसाहतींमधलं पाणी आम्ही कमी करू शकतो त्याचबरोबर पंप गेट जे आहेत मिटी नदीला आपण बसवतो आहे हे गेट बसवल्या नंतर जे समुद्रामध्ये समुद्राचं पाणी उलटं आपल्या शहरात येतं ते येणार नाही फ्लड गेटमुळे ते समुद्राचं पाणी येणार नाही परंतु आपल्या इकडचं पाणी पंपाने आपण तिकडे फेकू शकतो बरोबर आहे ना तर हायटाईडमध्ये हां हायटाईडमध्ये हायटाईडमध्ये काय होतं उलटं पाणी येतं आणि लो टाईडमध्ये पाणी समुद्र घेतो पण तायटाईडमध्ये आपलं ते पाणी इकडे येतं त्यामुळे ह्या फ्लड गेटमुळे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्याचा रिलीफ मिले ये रेलवे ने देखी भाईका कल्याण क्या ट्रैक ज्यादा कई होता हो देखी दूर के लिए कल्याण मधेप माइक्रो टनलिंग अपने किया है उसके वजह से भी बहुत फायदा हुआ है और वेस्टर्न रेलवे में बारह लोकेशन जो है इसमें न, न, ज, न, जो पंपिंग से जो पंपिंग करना है पाइप पुश किया है हाँ पाइप पुश किया है तो देखी अपने ही फायदा यठिक साढ़े पाँच किलोमीटर के वॉल बढ़ने बनाए हैं और छः किलोमीटर के पाइप ड्रेन ड्रेन बनाया है चैनलाइज करने के लिए ये भी फायदेमंद है इसमें होता है ये नया नया एक एक हम लोग कर रहे हैं आप भी कर रहे हैं और बी भी कर रहे हैं और स्टेट भी कर रहे हैं इसके वजह से बिल्कुल फायदा होगा और मैं पोलिस आयुक्त ने देखी आता लॉ एंड ऑर्डर के सत्यनारायण है पोलीस आयुक्तांना देखील मी मगाशी फोन केला होता की आपले जे चौपाट्या आहेत त्या चौपाट्यांवर देखील काही मुलं खेळायला आनंद घ्यायला जातात तर त्या लाटा ज्या आहेत चार साडेचार मीटरच्या उंच त्यामध्येमुळे आपल्याला त्रास होऊ शकतो त्यांनी देखील हे सर्व क्लिअर केलं आहे त्यामुळे असं कुठलंही का काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व काळजी घेतलेली आहे आणि याचा परिणाम यामध्ये होईल माझं एवढंच सगळ्यांना आव्हान आहे नागरिकांना देखील की आता पुन्हा भरतीचं एक सूचना दिलेली आहे हायटाईडची एक न दोन नंतर तर गरजेशिवाय घरातून बाहेर येणं टाळलं तर बऱ्यापैकी त्याच्यामध्ये गैरसोय कोणाची होणार नाही शाळांना देखील आपण सुट्या दिलेल्या आहेत त्यामुळे त्याचं देखील मुलांना देखील ती आपण विद्यार्थ्यांची काळजी घेतलेली आहे आणि एकंदरीत सर्व जे सर्व परिस्थितीला आपण फेस करायला आपली यंत्रणा सर्व अलर्ट केलेली आहे मला वाटतं याच्यामध्ये आता आ, जे रात्रभर आणि आता जो जास्तीचा पाऊस झाला त्याच्यामुळे जी काही गैरसोयी नागरिकांची नक्कीच झालेली आहे आपण पाऊस एक प्रमाणापेक्षा जास्त पडल्यामुळे आणि हे जे आता आपण जी जे पंपिंग स्टेशन करतोय सात हे सात पंपिंग स्टेशन कम्प्लीट झाल्यानंतर मला वाटतं ही कधीच अशी परिस्थिती उद्भवणार नाही आणि हे आता आपल्या ह्या दोन वर्षाच्या काळामध्ये त्याचं सगळं ज्या काही प्रक्रिया आहेत त्या आपण पूर्ण केलेल्या आहेत मला वाटतं वर्कऑर्डर पण वर्कऑर्डर दिलेले आहेत आणि त्याचंही काम आता युद्धपातळीवर सुरू होईल आणि हा कायमस्वरूपीचा जो आहे कारण आपली जी काही मुंबईचा आकार आहे असा सॉसरसारखा आणि त्यामुळे हे सगळ्या पंपिंग स्टेशन याच्यावर मोठा उतारा आ, आ, दे मिळेल आणि नागरिकांना दिलासा मिळेल